नमस्कार भावांनो बहिणींनो, आजचा विषय मग तुम्हाला काहीतरी सांगायचंय. आता मला हरसूच्या पप्पाचा फुल सपोर्ट आहे. मी चॅनल खोललं तर त्याचं काहीच मला म्हणणं नव्हतं. आता माझ्या हिडोत काय गलत दिसतंय मला नावं ठेवायला. आता इथून आमचीच नातेवाईक आहे जवळ, त्याच्यात मला नावं ठेवतेत, हेडो काढती आणि असं बरेच जण मला नावं ठेवतात, हेडो काढती ती ना असं करती तशी करती. जो मला नांदवणार आहे त्याला काय वांधं नाही, मग बाकीच्याला काय वांधं येते नाव ठेवायला. मी चॅनल खोलेले तर आणि मी चॅनल खोलेले ना तर काहीतरी मला कोणी ओळखत नव्हतं, मग काहीतरी नाव व्हावं त्याच्यासाठी मी चॅनल खोलेले. आणि तुम्हाला तर सांगेलच आहे, दोन भाऊ आहेत मला, एक आर्मीमध्ये आहे आणि एकाचं फिल्टर आहे. तर भावाला चार लेकरं आहेत माया, माया पाठचे म्हणजे मायाहून लहानच आहेत माये बहीण भाऊ. आणि एवढे चांगले आहेत माये बहीण भाऊ, माया भावजाया चांगल्या आहेत. मी त्याच्यासाठी चांगली, मी कधीच भावजायाला दुःख देत नाही का कधी माझ्या भावायला पण दुःख देत नाही, मी माझ्या परिवाराला दुःख देत नाही, मी कधीच दुःखीत होत नाही. आणि माझ्या भावासारखे पण भाऊ नाही आणि माझ्या भावजायासारख्या पण भावजाया नाही. आणि मी भावजायाला कधीच तकलीफ देत नाही असं का तसं, तर ते मला जीव लावतात. आणि चार लेकरं आहेत माझ्या भावाला, तर मी त्याचा विचार करते. मी माया जर माझी भावजाई जर आमची रेखा जर मला कपडे घेत असली तर मी विचार करते आपल्या भावाला चार लेकरं आहे बापा, फी भरावं लागती, त्याला टेन्शन आहे. मी कधीच माझ्या भावाला मी लगे दुःख देत नाही. आणि ह्यो आर्मीवाला आहे तर मी त्याला कपडे घेऊ देते. आणि जे फिल्टर चालवतोय तर मला वाटते चार लेकरं आहेत आपल्या भावाला, तर मी कधीच माझ्या भावाला परेशान करत नाही का भावजाईला म्हणत नाही तू मला हे घे का ते घे. मी कधीच बेजार करत नाही माझ्या भावजाईला. का मी रेखाला पण कधी म्हणत नाही रेखा मला तू कपडे घे. मी लय विचार करते माझ्या परिवाराचा. मी आले आता तर माझ्या परिवारासंग आहे मी. आता माझ्या भावाकडे येईल मी. आणि नावं ठेवणारे ठेवतेत मला, हेडो काढती असं काढती, इथं लिहायचं चालूच राहते. तर मला हेडोच्या माध्यमातून त्याला एकच म्हणायचं आहे, तुम्ही जर तुमचं प तुम्हाला जर माझ्या हेडोची तकलीफ होत असेल आणि तुमच्या पोटात दुखत असेल तर तुम्ही हेडो पाहू नका. आणि तुम्हाला काय स्पष्ट स्पष्ट बोलायचं आहे तर माझ्या तोंडावर बोला. आणि काय तुमच्या पोटानं दुखतंय आणि तुम्हाला काय माझ्या हेडोची तकलीफ आहे तर तुम्ही माझ्या आमना सामने येऊन बोला, माघारी मला तुम्ही बोलू नका. आणि असं म्हणत राहते मला इथं पण नाव ठेवते. तर मला तर मग एकच म्हणणं आहे, मग हेडो तुम्ही पाहू नका. आणि तुमच्यासाठी काय मी चॅनल खोलेल नाही. मागं पण माझ्या माहेरातले म्हणू लागले ना चॅनल खोललं तर मी हेडोच्या माध्यमातून सांगितलं होतं, मग हेडो पाहू नका. मै भाऊ बहिणी पाहणारे आहेत आणि सगळे सपोर्ट करतात माझ्या चॅनलला. आणि मला नवीन एक मै ओळख बनवायची. मी आहे ना चॅनल खोललंय तर कोणासाठी खोलेल नाही, मला कोणी ओळखत नव्हतं काय नाही, मला नवीन मै एक ओळख करायची त्याच्यासाठी मी चॅनल खोलेल. माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला काही गलत दिसत नाही. भावायचे लेकरं घेते मी माया, तर ते मी त्याला पण घेते. आणि आता ते घरी त्याच्या मामाच्या घरी जायले, ते आले तर घेणारच आहे. मै दोन भाऊ आहेत, तर एकाला एक पोरगी आहे आणि एकाला चार लेकरं आहे. तर मी त्याला हेडत आता आमची नायरा तर गावाला जायले.
हा म्हणा.
आणि भावांनो बहिणींनो, आता मला मी ड्रेस घालते तर माझ्या बाबानं मला देतानाच सांगितलं होतं आणि जबान करून दिलं तर मला हरसूच्या पप्पाच्या घरी मैले एक ड्रेस घालन, नाईट गाऊन घालन, तर मला सगळं याच्या पप्पाची सूट आहे, तसं काय नाही, मला सगळे कपडे घालू देते. आणि त्याचे पप्पा म्हणतात म्हातारं झाल्यावर तर साड्या घालायच्यात, तर लोकांचं म्हणणं आहे तिनं साड्या घालायला पाहिजे, मला यायच्या घरी राहायचंय का हे मग कोण लागतेत मला नावं ठेवायला माघारी. तर मग एकच म्हणणं आहे तुम्ही मला नावं काहून ठेवता, माझ्या नवऱ्याचा सपोर्ट आहे मला, माझ्या लहान्या भावाला फौजी आहे, माझा लहाना भाऊ, तर त्याला पण साड्या आवडत नाहीत, तर तो पण त्याला ड्रेसच आवडते. तो म्हणतोय ताई सगळं अंग झाकेलं असतंय ड्रेसमध्ये. तर माझ्या दोन्ही भावाचं काहीच म्हणणं नाही. आणि एक हे माझ्या नवऱ्याचं, माझा नवरा मला अंगावर ओढणी घेऊ देत नाही, मी सुरतला राहत आहे तर तिकडं वडण्या गिडण्या काहीच चालत नाही, त्याच्यामुळं मी काय वडण्या अंगावर घेत नाही. तर बऱ्याच जणांच्या पोटात दुखतंय, मी वडण्या घेत नाही. तर आणि मी कधी मेकअप करत नाही, साधेच हेडो आहेत मये, आणि मी घरातून हेडो काढते तर माझ्या चॅनलमध्ये काहीच हिटगं नसतंय, असं तेच चॅनल आहे मग. तर मला नावं माघारी ठेवू नका, जे नावं ठेवायचे तर माझ्या तोंडावर ठेवा, मग बाकी हेच म्हणणं आहे. आणि मग चॅनल तुम्ही मग व्हिडिओ पाहा जाऊ नका आणि फॉलो करा तुम्ही, मला नावं ठेवणार आहे बस, बाकी मला तुम्हाला काहीच म्हणायचं नाही.
YouTube.
मग चॅनल मी माझ्या खुशीसाठी खोलेले आणि मी माझ्या मनाची मालकीण आहे, मला कोणी जगवत नाही, मी स्वतः जगते बस, बाकी काहीच नाही म्हणायचं. किती मिनिटं झाला
स्टॉप कधी?
विचार. मग म्हणणं आहे मला नावं ठेवू नका, मी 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 पहिलीच माझ्या मनातून लय तुटेली आहे मी, आणि मग मन लय दुःखी आहे. मै सासू होती ना तर सगळा सपोर्ट घेऊन माझ्या मागं मै सासू उठायची, पण मै सासू देवा घरी जायले तर मै आता कोणी मै सासू मला फुल सपोर्ट करायची. मा देर चांगला आहे, माझ्या नंदा चांगला आहे, माझा सगळा परिवार चांगला आहे. तर मी मना मी मनातून पहिलीच तुटेले, फक्त मला बाहेरच्या आईनं नावं ठेवू नये. आणि मी स्वतः इथली चांगली आहे ना, पण मग तुम्ही समाज तुम्ही मग चॅनल पाहा जाऊ नका, मग बाकी काहीच म्हणणं नाही. बाय भावांनो बहिणींनो, सांग ना एवढं.